ओळखलं असेल, ड्रॅगन खात होतं आपल्या शेतामध्ये, हेच ते बेन. आयुष्यामध्ये म्हणतात ना, मित्र असायला पाहिजेत, ते मित्र तुम्हाला मागे ओढणारे कधीच नसू नयेत. हे अवकाळ गाबणं मी तसंच आहे पहिलीपासून ते आतापर्यंत कोणत्याही टॉपिक वरती कायमस्वरूपी मार्गदर्शन करत आलाय. डॉक्टर होतोय आता, शेवटचं वर्ष.
हा.
सर?
शेवटचं वर्ष.
लिहिता येते प्रिस्क्रिप्शन?
लिहिता येतं, प्रयत्न करतोय. <laughs> त्या ड्रॅगन लिहितोय बऱ्याचदा.
त्यानंतर हे दोन आता आमच्यापेक्षा मोठे, ह्यांना दोन दोन लेकरं झाले, पण ह्यांना तिकडं म्हणजे संसार काय माहित नाही, पण मैत्री मैत्री कायम जपलेली आहे. तर तुमच्यासाठी मी हार आणलाय सर.
अरे बाप.
म्हणजे तुमची अचिव्हमेंट आहे का एवढी सर?
एवढी तर अजून व्हायची.
या हारा एवढी?
एवढे गुलाब फक्त पोरीने दिले आयुष्यात.
तुमचं खूप खूप अभिनंदन, वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन आहे.
खूप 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 धन्यवाद.
त्यानंतर ते थांबा ना, थांबा, अजून राहिले हो, खूप साऱ्या गोष्टी आणल्या तुमच्यासाठी. सन्मानने
श्रीफळाच्या जागी श्रीमुखात देऊ नका म्हणजे झालं.
मित्राचा सन्मान कायम झाला पाहिजे, कारण की मित्रच आयुष्यासाठी सर्व काही असतात. कुटुंब एका बाजूने असतं लढण्यासाठी आणि दुसऱ्या हाताला मित्र पण असतात. त्यामुळे मित्रांना कायम जपा.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा पण असतो, गाढवासारखा पण असतो.
सर
खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
चला कापा ना, कापा. पाश्चिमात्य पण जपायला पाहिजे. हे झालं महाराष्ट्रीयन. आता हे या ना सर, वाढदिवसाच्या शुभेच्छा सर तुम्हाला.
ओके ओके या.
हॅपी बर्थडे नसतंय म्हणायचं, नाही तर वाद होईल अजून. मी तर काही खात नाही, तुम्हाला चारा लागेल. आज कृष्ण जन्माष्टमी.
Okay okay.
थांबा, हा त्या की इकडं का तुम्हीच खा.
घ्या फोटो.
बाकी मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखेच असतात, कधी कधीच थोडस गाढवासारखं होतं.
गाढवासारखं.
ढकलावरी.